बलदंड ताकदीचा, कवळी पिलवी दाढी असणारा भीमकाय मिर्झा इराण हेडा आणि एक नंबरच्या कुस्तीच्या पैलवान शिवछत्रपती क्रीडा पुरस्काराचा मानकरी, नगर जिल्ह्यातला कोंबळ्याचा सुपुत्र, दोन हजार वीस सालचा महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, हात वरती करा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा, भारत केसरी उमेश मथुरा, लुलू अखाडा हरियाणा. अशा चारही पैलवानांची ओळख सर्व जनता जनार्दन मान्यवरांना, प्रेक्षकांना झालेली आहे. अवघ्या काही क्षणात दोन कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे. भारत देशातल्या
सिटी माता की बोल बजरंग बली की बले बले की. कैलासवासी स्वाम्यांना कचरू डुबे यांच्या स्मरणार्थ आखाड्याला चांदीची गदा भेट दिलेली आहे. ती गदा कुणाच्या कुस्तीला रोड हर्षद या ठिकाणी होणार आहे.
आज तुम्ही हर्सुलला बोलवलेला आहे. आज मराठवाड्याच्या तमाम कुस्ती शौकीनांचा हृदयाचा घाव घेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. कुस्त्या मात्र कुस्त्याचा ओ
एका कुस्तीला पंच म्हणून डबल महाराज चॅम्पियन अझहर पटेल आणि एका कुस्तीला पंच म्हणून हरिदास मस्केश्वर काम पाहणार आहे. आणि दोन्ही कुस्त्यावर चारी पैलवानवरती थर्ड अंपायर म्हणून पूनम बमणे पैलवान काम पाहणार आहे. दोन्ही कुस्त्यावरती बारीक लक्ष ठेवून असणार आहे. पाहुणे कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले. आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनो, येवलेश रोप लावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिताचे बहरू कळियाचा आला. हा बहर आलेला आहे. लावताना रोपट छोट होतं पण त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. उमेश चलिए अंदर, उमेश जल्दी सुरू करिए आपकी कुस्ती.
कॅमेरामॅन जरा मागा सरकून छायाचित्रण करा.
आणि या केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून पूनमचंद बमणे पैलवानच्या चेहऱ्यावरती ते चमकाय लागलेलं आहे. ये मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. एक पैलवान नगरसेवक, एक वजनदार नगरसेवक, ज्या मातीनं मान दिला, मनगट दिलं, मान दिला, सन्मान दिला, त्या मातीशी नातं जपणारे, या मातीशी इमानदारी करणारे पूनम बमणे पैलवान.
या मातीने घडवलंय. गाव माझा आहे, गाव माझा आहे, मी गावाचा आहे.
डोक्याला डोका भिडलेला,
मी माझ्या गावासाठी प्राणपणाने करणार आहे. जिद्द जिवंत असली, जिज्ञासा जागी असेल तर तर असं अलौकिक कार्य हातून घडत असतंय. त्यांचा सर्व मित्र परिवार मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे.
डोक्याला डोका भिडलेला,
गेली दोन महिने पायाला भिगरी बांधून या माणसाने काम केलं आणि मग आज या कार्याचं समाधान मना मनोमन व्हायला लागलेलं आहे.
पंजा की पकड चालू आहे.
हो, या हिंदुस्थानातले फार मोठे चार खांब आहेत, खांबासारखे पैलवान लढतात. तिकडे हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्राचा सुपुत्र आक्रमक झालाय सुरुवातीला. हर्षवर्धन अंदाज घेताय
कुस्ती आत घ्या, कुस्ती मधोमध घ्या. खासदार साहेब, चारी कराड साहेब आणि भुमरे पाटील साहेब, फुरसतीच्या वेळामध्ये देवानी घडवली रत्न. भगवंताला सुद्धा प्रश्न पडला हो, जब जमी पर आसमां से, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवली रत्न. अशी बलदंड ताकदीची पैलवान नगरसेवक पूनमचंद बंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला आखाडा अखंडपणे चालू आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची पैलवान आणलेली आहे. तन भी सुंदर मन भी सुंदर, बनाने वाला कितना खूबसूरत होगा. बमणे वस्ताद, इस मिट्टी को मत छोड़ यारो, अपना जीवन सफल होगा. खऱ्या अर्थानं आज तुमच्या जीवनाचा सार्थक झालेला. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. खासदार साहेब, जन्मामध्ये येऊन करायचं काय असाल तर तुमच्यासारख्यांनी जनता जनार्दनाची सेवा करावी हा आदर्श तुम्ही घालून दिला. नगरसेवक बमणे वस्तादांनी लाल मातीची सेवा करण्याचा आदर्श घालून दिलेला आहे. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, खाली हाथ आया बंदा खाली हाथ जाएगा. येतारे काय आणलं नाही, जातारे काय न्यायचं ना. हो, देह काळाचे खड कबीराचे येते मथुरा.
आणि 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 कुस्ती केल्याशिवाय काही मिळायचं नाही. कुस्तीशिवाय तुम्हाला काही जाणार नाही, हे लक्षात घ्या. जर कुस्ती सुटली तर आंघोळ्या करून इथं निकाली कुस्तीला इनाम दिला जातो. जो इथं खेळतो तो हिंदुस्थानात नाव करतो. आतापर्यंत जे जे इथं लढून गेले त्यांनी संपूर्ण भारतात नाव केलं.
हो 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 आक्रमक झाला होता उमेश मथुरा. टाळ्या करायला हरकत नाही, टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्याच्या गजरात दोघांचंही स्वागत करा. हो, भले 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 हो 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 भले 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 शाबास. खासदार साहेब कसा आहे बा? दमणे वस्ताद बाजारातला अस्सल माल आणलाय हो. पुढे बसलेली मंडळी, हो पुढे बसलेली मंडळी जरा जपून बसा. शेरा गुज्जर एकशे पन्नास किलो वजनाचा, मिर्झा इराणी एकशे चाळीस किलो वजनाचा, दोघांच्या वजनाची बेरीज लावा. कमिशनर साहेब. हो, फाप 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 भले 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 भले. ताबा मात्र आता हर्षवर्धन सदगीरनं घेतलेला.
हॅलो हॅलो सिकंदर भरून काढायला लागला हर्षवर्धन सदगीर. कब्जा घेतलेला आहे उमेश मथुराचा.
हो,
तोही हिंदुस्थान केसरी आहे. एक कुस्ती दुसऱ्या कुस्तीवर गेली तर कस काय होईल? सोना मोस्ताद हसतायत मनात, असल्या ईर्षेच्या कुस्त्या लावण्यात ते माहीर आहे. आता नसते, दोन्ही चालू आहेत. आता बंद करणं म्हणजे एक थांबवणं चुकीचं आहे.
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का?
दोन्ही कुस्त्या कंटिन्यू झाल्या पाहिजेत आता. हो, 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 हो.
भले भले भले.
हो, हो. हत्तीचं पिलू तापलंय, हत्तीचं पिल्लू तापलं आता. खासदार साहेब म्हणतात आम्हाला कोणी उठवू शकत नाही, पण आज आम्हाला उठायला लागतंय.
खासदार साहेब, पैलवान म्हणजे का? जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, आपल्या वडिलांच्या घामाची किंमत त्याच्या कुस्तीतून दाखवणारा तो म्हणजे पैलवान. येथे येरा गबळ्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे. जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं. या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा पैलवान होता. हो, आणि तिकडं झोळीला धरण्याचा प्रयत्न केला होता. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्यांच्या वंशा कळे तेव्हा. कमिशनर साहेब, पाण्यातला मासा कसा झोप घेतो हे जर अनुभवायचं असेल तर त्याच्या वंशाला जावं लागतं. आणि त्या हर्षवर्धन सदगीरनं झोळीडाव धरण्याचा प्रयत्न केला होता. बमणे वस्तात मासा हा पाण्यातला चपळ प्राणी आणि त्याला पकडण्यासाठी जाळ्याचा झोळीचा उपयोग करावा लागतो. आणि त्याचप्रमाणे पैलवानाला सुद्धा माश्याची उपमा दिलेली आहे चपळ प्राणी म्हणून, आणि त्याला पकडण्यासाठी झोळी डाव अवलंब लागतो. हा झोळी डावाचा खऱ्या अर्थानं एक संयोग सांगितला.
हो साहेब, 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 माग माग.
फोटोग्राफर फोटोग्राफर जरा मागे सरका.
अशा अनेक वेळा कुस्तीमध्ये
जर कुस्ती अंगावर आली तर अँब्युलन्स यायला एक तास लागतो इकडं, लक्षात घ्या. तुमचं सोपं नाही. हा बरेच आवाज जरा काय असं काय तुम्ही करायला लागला बारक्या लेकरासारखं तुमच्या लक्षात येईल.
आणि समोर बसली जरा मागे सरून बसा.
आता असं उठूनच पळायचं लागलंय. काय काय तुमच्या लक्षात काय नाही? असं कुठं असतंय काय?
सर, अकरा मिनिट झाले यांच्या कुस्तीचे, यांच्या कुस्तीचे अकरा मिनिट झाले.
कुस्ती करा आता. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, भात्यातले बाण काढा, धनुष्यावर योजना आखा. अलीकडची कुस्ती चौदंडी चालली आहे, पलीकडं मात्र डेंजर धोकादायक स्थितीत कुस्ती जाते. वारंवार कुस्ती आक्रमक वाटायला लागली आहे. जो चमत्कार दाखवेल त्याला नमस्कार घातला जातो. कालचा जुना पेपर आज कोणी वाचत नाही. आणि उमेश मथुराने घोट्यातून पटकरलाय, हर्षवर्धनचा कब्जा घेतलाय. एकशे चाळीस किलो वजनाचा उमेश मथुरा पाठीवरती वर स्वार झालाय. इकडं चौदंडी चालली आहे. कुस्ती करा, हरी सर सांगतायत तुम्हाला, खतरून के खिलाडी हो. ते रिंग मास्टर जसे सर्कस मधले हत्ती घोडे वाघ शेळ्या नाचवू शकतो रिंगमास्टर, ती ताकद त्या हरिसरांकडे आहे. उमेशने कब्जा घेतला, हाताची सांड काढण्याचा प्रयत्न आहे. हरियाणाच्या उमेशनं महाराष्ट्राचा कब्जा घेतलाय, छातीचा बोजा पाठीवरती टाकलाय आणि पुन्हा पटाला धडक. मागे सरका, कच्च्या दिलाचे हातात बाहेर जा, नाहीतर बीपी वाढला आणि शुगर वाढलं तर मग घाटीपर्यंत कुणाला जवळ जवळ येऊ द्यायचे नाही.
इकडं
तुमचं तुम्हाला करावं लागेल. श्रीकांत सर, आम्ही तुमचं नाव खूप ऐकून होतो, पण आज तुम्हाला बघायची योग आला. तुमच्यासाठी हे मैदान थांबलं होतं. मला हळूच सरांनी येऊन कानात सांगितलं, जरा साहेब यायला लागले, थोडं लांबवा. आता काय काय लांबवायचं, पण साहेब आल्यावर समाधान एवढं वाटलं की माणूस तर पैलवानकीतला पक्का दिसायला लागलाय. वरून तर पैलवानासारखा दिसतोय, आतून कसं बी असू द्या. आणि निश्चितच तुम्ही आलात त्याचं आम्हाला समाधान वाटतंय. साहेब, तरुण अधिकारी या महाराष्ट्रात आपण काम करतात, आपलं नाव खूप मोठं आहे प्रशासनातलं. आपल्या कार्याचा गवगवा संपूर्ण भारत देशात आहे.
इकडं
हा
इकडं उमेश मथुराने ताबा घेतलेला आहे. अलीकडं शेरा गुजर आणि मिर्झा इराणीच्या अंगावरती घामाच्या धारा चमकायला लागल्या. कमिशनर साहेब, पैलवानाला मोत्यांच्या आणि फुलांच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात, बरोबर ना? पुन्हा अशा घामाच्या धारा अंगावरती यायला लागल्या.
काय म्हण शेख हँड पुन्हा समोरासमोर कुस्ती. आयुक्त साहेब जरा पाठी जावा हो. ए तिकडची माणसं सावध बसा. त्या उमेश मथुराच्या अंगावर माती टाकायला हातच पोचत नाहीत वरी. भारतातला अव्वल माल आणलाय सगळा. पुन्हा मोजतात, घोड्याच्या बाजारात गेले तर दर्दी घोडा त्यांना कळतो, हॅलेच्या सगरीला गेले तर त्यातला हॅले कोणता ते कळतो. गाड्याचा कार्यक्रम यंदा आहे का माहिती? गाड्या उडवायचा कार्यक्रम तिकडे नाही, पाणी असल्यामुळे ते तळ्यात गाड्या गेल्या वर्षी.
One minute, one minute.
हा, घोड्याचा आणि हल्याचा सगळे आहे, फक्त गाड्याचा कार्यक्रम नाही यंदा.
दोन मिनिटाचा निकाली टाइम बाकी आहे. शेरा गुजर आणि मिर्झा कुस्तीला दोन्ही पैलवान आप समझ ले, दो मिनट से छह खले आपकी निकाली कुस्ती के लिए. तिथं पंच म्हणून हरिदास भस्के सर काम पत्ता, तिकडं उमेश मोटोर आणि हर्षवर्धन सदगीरच्या कुस्तीला डबल महाराष्ट्र चॅम्पियन हजार पटेल पंच.
पहाड़ हिलाता है, पहाड़, पहाड़ को भी वो हिलाता है, उधर भी वैसा हो रहा है. खाली बसलेले स्वतःच्या जबाबदारीवर बसा. इकडे खासदार साहेब उठून उभा राहतात ताडकन, तुमचं कसं होईल बघा. हा, माणसाला कशाच सगळ्यात काळजी नसते, जीवाची लय काळजी असते हो. एका फोनवर काही करू शकतायत, पण हितल्याला काय करायचं पुन्हा, त्यापेक्षा आपला आपण सावध. साहेब आपलं अभिनंदन आहे. बोला.
दोन्ही कुस्त्यांचे चारही पैलवान घामेघोन झालेली आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम संपून गेलं.
हे पहा, दोन तज्ञ पंच आहेत, डबल महाराज चॅम्पियन आझार पटेल हात वरती करा आणि हरिदास मस्के सर हात वरती करा. आयुक्त साहेब, हे हरिदास मस्के सर आपल्याकडे ड्युटीला आहेत, ऑन ड्युटी आहेत, परंतु जरा त्यांच्याकडे लक्ष असू द्या, ते टेम्पररी काम करतायत हो. आम्ही कुस्तीतली माणसं आहे, कुस्तीतली माणसं जर असली मोठी झाली तर कुस्ती जगणार आहे साहेब. आणि तुमचा एक पेन एक सही तुमची काय करू शकते ते संपूर्ण भारताला माहित आहे. आपण अशा माणसाला आधार द्या, ही माणसं जपली तर कुस्ती जिवंत राहणार आहे. कामाचे माणसं आहेत. हरिदास मस्के सर गेली दहा वर्ष मी बघतोय त्यांना एन I S करून आल्यापासून ते कुस्ती कोच म्हणून कार्यरत आहेत. फार मोठा तज्ञ माणूस आहे कुस्तीतला. आझार पैलवान तो तर कुस्तीतला फार मोठा जादूगार आहे. मी त्याच्या कुस्ती करिअरचा आखोदेखा हाल सांगू शकतो. आझार पैलवांना अनेकाला नामोहरम केले माझ्या समोर.
आणि मुंगीला शिरायला वाट नाही एवढा प्रेक्षक वर्ग आहे. काय प्रेक्षक आहे, पुन्हा मोजतात. काय कुस्त्या, काय प्रेक्षक आणि काय गर्दी.
बाकीचे सगळे बाकीचे खाली सरका.
बोललो का रे?
बाकीचे बसून घ्या, कोणी जाऊ नका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माननीय केंद्रीय मंत्री डॉक्टर साहेब स्वतः त्याला बघताय, तुम्ही सगळे बाजूला सरका बरं. त्याला काय फीट आलेली आहे. डॉक्टर कराड साहेब त्या ठिकाणी गेले, बाजूला सरका.
बाकीची मंडळी गर्दी कमी करा.
ए हे गोंधळ करणारे, आपला एक भाऊ खाली पडलाय आणि आपण गोंधळ करताय का? त्याला काय झालंय ते बघू दे. तिथं तज्ञ म्हणतात काय झालेलं नाही, गोंधळ करू नका, खाली बसा. या महाराष्ट्राची ही परंपरा आहे.
असं म्हणायला काही हरकत नाही.
ही कुस्ती गुणावरती लागते. हरिदास मस्के सर जाहीर करताय. हा, दोन्ही कुस्त्या गुणावरती. जो पहिला गुण घेईल तो विजय होणार. हा पहलवान जी, अंकों के आधार पर आपको लड़ना पड़ेगा.
हिंदी हिंदी में बात करो.
जो पहला point, first point is winner. बोलो उमेश. हाँ बोलो. हाँ बर नहीं दादा, वो ख्याल में रखो. ये देखो, रेफरी उधर है. आणि पटका लेला है मिर्झा इराणी ने. पहिलं
कुस्ती चालू आहे, ही कुस्ती चालू आहे.
हा पॉइंटवर कुस्ती चालू आहे.
पॉइंट वरती कुस्ती आहे. मिर्झा इराणी शेरापूरचा पॉइंट वरती गुणावरती कुस्ती चालू राहिली आहे. जो पहिला पॉइंट घेईल, जो परिपूर्ण ताबा घेईल तो पैलवान विजय होणार. जो पैलवान अपने प्रतिस्पर्धी पर पूरा कब्जा लेगा उसको गुण दिया जाएगा और उसको विजय घोषित किया जाएगा. पहलवान आपको इस मैदान का रूल बताया.
एक एक आठवण आली डॉक्टर नीतू मांडकेंची. हो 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 हो, हत्तीला हात लागलाय. हा,
पाच मिनिट, पाच मिनिटाचा टायमिंग आहे या कुस्तीला.
हर्षवर्धन चौताळून अंगावर चाललाय आणि दिल खचल्यासारखा मथुरा मागा हटायला लागलेला आहे. काही घडू शकते. पट्टाला हर्षवर्धन. ए ए ए साड्या ए ए खाली बसा की. हा ए ए खाली बसा. ओ ओ बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. मिर्झाजी लढो. टाळ्या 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 टाळ्या. बहुत बढ़िया. छूट गया साला. बहुत बढ़िया.
ए राजा भाऊ, तुमच्याकडे बघायलाय.
खरोखर
आणि पुन्हा बारक्या लेकरासारखा पटाला लागलेला. बल्ले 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 बल्ले. हर्षवर्धन सदगीर विजयी झालेला आणि संधीचा सोना केलेला हर्षवर्धन सदगीर पैलवानने.
अपलोड अपलोड हो.
वा वा वा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, दिल्लीच्याही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र. उमेश मथुरावरती त्याने रिले विजय मिळवला.
हर्षवर्धन सदगीर फ्रंट चालतो डावावरती विजयी झालाय. ए ए हलगीवाल्या हलगीवाले थांबा, हलगीवाले थांबा, हलगीवाले थांबा. पत्रकार बंधू लिहून घ्या, पत्रकार बांधव लिहून घ्या. फ्रंट चालतो डावावरती हर्षवर्धन सदगीर विजय झालेला आहे. ही खासियत रुस्तुम हिंद हरिश्चंद्र बिरादर मामाची. आणि इकडं पुन्हा दोन हत्ती तुंबाड युद्धाला सुरुवात आहे. एका गुणासाठी फाईट चालू आहे. आणि पुन्हा मिर्झा इराणी पटल.
वो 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 भले भले भले
बच गयो, बच गयो. नाही ना.
काय कुस्ती चालायो, काळजाचा ठोका.
पुन्हा मोस्ता. काय कुस्त्या, काय डोंगर, काय जाडी, काय माणसं. वा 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 वा. खासदार साहेब कसं इकडं कसं वाटतं हसली माणसं, पैसे फिटले. तुम्ही हसला म्हणजे पैसे फिटल्यासारखं हो. तुमच्या चेहऱ्यावरच हसू वाटतंय. हा हे तरुण तरुण मागचे परत म्हणायला लागले, वरचं घ्या म्हणते अजून.
साहेबांचे दोन मिनिट बाकी आहे.
ज्याचा बँक बॅलन्स जास्त आहे त्याचा चेक वाटणार आहे आता. ज्याच्या सिलेंडर मध्ये गॅस आहे त्याची शेगडी चालणार आहे, नाहीतर शेगडी फडफडणार आहे आता. करो या मरो अशी अवस्था आहे दोघांची. हा हरी सर दोघांनाही चेतावणी देत आहेत. क्या मिर्झा ऐसा लढणार क्या रे? हा आयुक्त साहेब, हरी सर कसं मध्ये घुसतोय दोन हत्तीच्या मध्ये, असला गडी तुमच्याकडे आहे. भाऊ भाऊ
अतिशय जबरदस्त कुस्ती आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मारा.
ए ए खाली बस.
साहेब, दोन हत्तीसारखी पैलवान जरी लढत असले तर आमचा मुंगीसारखा माणूस म्हणजे हरिसर, त्यांच्यावरती लक्ष तुमचं असतं गरजेचं. पुन्हा मस्त तिथं सातत्याने उभा.
मशीन तापलंय आता, मशीन तापलंय. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम भी रोशन करो. नाहीतर आंघोळ्या करून निघा, काही देणार नाहीत हर्सुलचे माणसं. हाव, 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 हाव. आणि कुस्ती संपली. मिर्झा इराणी गुणावरती विजयी, मिर्झा इराणी गुणावरती विजयी.